नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. नागपुरात एका डॉक्टर दाम्पत्याच्या पोटी 19 वर्षांपूर्वी एका कन्यारत्नाचा जन्म झाला. खरे तर भविष्यात भव्य दिव्य करणाऱ्या एका कन्येच्या कथेचा हा जन्म आहे. ही मुलगी जन्मताच तिच्या बुद्धिबळ प्रेमी आई वडिलांच्या पावलावर पाऊल टाकणारी ठरली. लहानपणात तिची पावले लहान होती. केवळ 13व्या वर्षी या दिव्या नावाच्या देशमुख यांच्या कन्येने फारच मोठी मजल मारली आणि आता ती बुद्धिबळ क्षेत्रातील जगाचे डोळे दिपवून टाकणारी व्यक्ती ठरली आहे. आज सकाळी दिव्या नागपुरात परतली. ती आता बुद्धिबळाची महाराणी झाली आहे. तिच्या स्वागतासाठी मुख्यमंत्र्यांपासून ते केंद्रीय मंत्र्यांपर्यंत सर्वच उपस्थित होते. त्यांच्यासोबत जनसामान्यांचा समुदायही होता. दिव्या भारताची चौथी ग्रँडमास्टर महिला किंवा मुलगी, त्यामुळे तिच्या स्वागतासाठी नागपुरातील सर्वच ग्रँड नेते आपला पक्षीय ब्रँड घरी ठेवून जातीने विमानतळावर हजर होते. आजच्या घडीला या सर्वात कमी वयाच्या ग्रँडमास्टरने नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्राचे नाव शिखरावर पोहोचवलेले आहे. नागपुरात अनेक बुद्धिबळपटू खेळाडू होते, आहेत आणि होतीलही, पण वयाच्या फक्त 19व्या वर्षी या मुलीने तिच्यापेक्षा दुप्पट वयाच्या कोनेरू हम्पीला हरवून हा देदीप्यमान विजय मिळवलेला आहे. अत्यंत भव्य दिव्य यश मिळवलेल्या दिव्याचे आई वडील डॉक्टर आहेत. त्यांनी दिव्यामधील बुद्धिबळाचे बळ ओळखून तिला या खेळाच्या क्षेत्रामध्ये स्वतःचे करिअर घडवण्याची संधी दिली. दिव्याच्या आईने त्यासाठी आपली वैद्यकीय कारकीर्द थांबवली. दिव्या सुद्धा प्रचंड मेहनत आणि समर्पित भावनेने या खेळाकडे बघत होती आणि ती खेळत होती. आजकाल भारतीय खेळ पूर्णपणे बाद झालेले आहेत. नव्या पोरापोरींना खेळात खेळ म्हणजे क्रिकेटचा खेळ एवढेच ठाऊक आहे, पण बुद्धिबळासाठी केवळ बळ नाही तर बुद्धीही हवी असते आणि ही बुद्धी दिव्याकडे उपजतच होती. त्यावरच तिच्या आई वडिलांनी विश्वास ठेवला. त्यामुळे सर्वात लहान वय असूनही दिव्याच्या दिव्याने दीपत्कार दाखवला. आपल्या भारतात बुद्धिबळाच्या खेळातील बरेच ग्रँड मास्टर आहेत. त्यापैकी 23 ग्रँड मास्टर दक्षिणेमधील आहेत. त्यामध्ये विश्वनाथ आनंद, गुकेश, प्रज्ञानंदा, त्यांची बहीण आर वैशाली, हरिकृष्णा, कोनेरू हम्पी, हरिका द्रोणावली, पेन्सिल हरिकृष्णा, अर्जुन एरिगैसी हे सर्व दक्षिण भारतातील आहेत. यापैकी कोनेरू हम्पीला हरवून आपल्या मराठमोळ्या दिव्याने चमत्कार करून दाखवलेला आहे. आता ती विश्वविजेती बनलेली आहे. तिने महिलांचा म्हणण्यापेक्षा तरुणींचा सन्मान वाढवलेला आहे. दिव्या आपल्या बुद्धीसोबत शांतपणे पराक्रम करण्यात या आघाडीवर असते, कारण तिने ऑलिम्पिकमध्ये 3 वेळा सुवर्ण पदक जिंकलेले आहे, आशियाई चॅम्पियनशिप जिंकलेली आहे, विश्व ज्युनियर चॅम्पियनशिप आणि विश्व युवा चॅम्पियनशिपमध्ये सर्वोत्कृष्ट स्थान मिळवून तिने आपल्या लहानशा आयुष्यात फार मोठी कामगिरी केलेली आहे. तिच्या खेळात आक्रमक शैली आणि सदैव विचारांची निरंतरता दिसून येते. 19 वर्षाच्या या अत्यंत छोट्या वयात दिव्या महिलांच्या कॅन्डिडेट टुर्नामेंटसाठी पात्र ठरणारी कमी वयाची पहिली महिला ठरली आहे. बुद्धिबळात चिन्यांची आघाडी असते. आता तिचा सामना चिनी ग्रँडमास्टर सोबत होईल. हीच दिव्या बुद्धिबळासोबत आपले शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणही पूर्ण करीत आहे. तिच्या खेळाची बरीचशी वैशिष्ट्ये आहेत, मात्र प्रतिस्पर्ध्याला गोंधळात टाकून गुण पटकवण्यामध्ये दिव्या पटाईत आहे. कमीत कमी चालीमध्ये विजय मिळवणे दिव्याला बरोबर जमते. कमी वेळात निर्णय घेण्याची क्षमता आणि आक्रमकता ही तिची जमेची बाजू आहे. तणाव आला की अनेक जण त्यामुळे तणावबाधित होतात, पण आपली दिव्या तेव्हाही स्थितप्रज्ञ राहते. ना उल्हासे ना संतापे तिची प्रज्ञा स्थिरावते. बुद्धिबळाच्या क्षेत्रात किंवा खेळ प्रज्ञा आणि स्थितप्रज्ञतेला जास्त महत्व असते. या सर्व भव्य दिव्य यशात तिच्या पालकांचा आशीर्वाद आणि तिच्यावर असलेला विश्वास, त्यासोबतच त्यांची दूरदृष्टीही दिसून येते. आजकाल प्रत्येक पालकाला मुलाची इच्छा नसतानाही आपल्या मुलाने डॉक्टर बनावे, इंजिनियर बनावे, IT engineer बनावे आणि भरपूर पैसे कमवावे असे वाटते. माता पित्यांच्या अशा प्रकारच्या स्वप्नांच्या ओझ्याखाली त्या गरीब बिचाऱ्या मुलांच्या इच्छेचे पार मातेरे होऊन जाते. पण या दिव्याच्या पालकांनी दिव्या पराभूत झाल्यावरही तिला शाबासकी दिली आणि जिंकल्यावर अधिक शांत कसे राहावे शिकवलेले आहे. हे यश मिळवलेल्या दिव्याला महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तर मिळालेलेच आहेत आणि ती आता राष्ट्राची संपत्ती झालेली आहे. या राष्ट्रीय संपत्तीचे सुवर्णाभिनंदन. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.